इधर चला मैं उधर चला, जाने कहा किधर चला तुम्ही म्हणचाल तर हा रस्ता आपला विट्यावरून आलाय आणि असा जिकडं खानापूरकडे चाललाय. आपण आहे रेवणसिद्धाच्या घाटाच्या अलीकडेच आहे जस्ट. तिकडे वर डोंगरावरती तुम्ही पाहू शकता एक मंदिर दिसतंय. ह्या मंदिराचे अनेक व्हिडिओ आपण इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुक बऱ्याच ठिकाणी पाहिले. तर ही सुळकाई देवीचं मंदिर आहे, लक्षात घ्या. आज आपण तिकडेच निघालोय. या व्हिडिओत पूर्णपणे या मंदिराकडे कसं जायचं आणि त्यातलं थोडीफार माहिती घेणार आहे. आपल्याला काही जास्त माहिती नाही, अनेक व्हिडिओत त्यांची माहिती दिलेलीच आहे. त्यातले जवळ वाईज इचून बघून आपण सांगणार, पण आपल्या नजरेत आपण दाखवणार आहे कसं जायचं. तर पाहू शकता किती लांबनं कॅमेरा झूम केलंय. विट्यापासून 9-10 किलोमीटर अंतरावरच आहे. तर आपण आपल्या धनुला घेऊन घाटातून रस्ता काढत नजरांना बघत चाललेलो आहे. तर आल्यानंतर लेफ्टलाच एक रस्ता वळतो घाटात, तिथं बोर्डही लावलेला आहे. बघू शकता कशा प्रकारे लिहिलेलं आहे सर्व काही माहिती. इकडून वळलं का रस्ता वर डायरेक्ट तिकडे मंदिराकडे जातो. हे मंदिर आहे, याविषयी आपण नंतर माहिती पाहणार आहे. हे मंदिर श्री रेवणसिद्ध मंदिर आहे, मूळ स्थान आहे. याची माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओत पाहणारच आहे. या मंदिराच्या पाठीमागून गेल्यानंतर डायरेक्ट सुळकाई माता मंदिराकडं सरळ रस्ता तिथं वर पुचतोच, पाहू शकता तुम्ही. थोड्याफार पायऱ्यावर चढून गेल्यानंतर वर मंदिर उंच बांधलेलं आहे, खाली आत राहण्याची सोय केलेली आहे. मंदिराविषयी प्रॉपर माहिती काय पाहिजे असेल तर अजून अनेक व्हिडिओ आहेत, तुम्ही सर्च करून पाहू शकता. तिथेही तुम्हाला बरीच काही माहिती भेटणार आहे. आपल्याला थोडीफार माहिती आपण त्या हिशोबानंच आपण सांगणार आहे. वरून नजारा एक नंबर जबरदस्त दिसतोय. सर्व काही डोंगर, झाडी, तळी, घरं, सिटी. आम्ही जास्तोर तिथं मंदिरातील पूजा वगैरे झाली होती, पुजारी पूजा करून गेलते. आतला गाभारा बघू शकता, आरती वगैरे चालूच आहे, हार वगैरे घातलेला आहे. मला जायला थोडा वेळ झालाच. तिथं बाजूला जुन्या मूर्त्या वगैरे ठेवलेल्या आहेत त्या. आणि हे पाहू शकता, व्हिडिओत पाहणं आणि रिअल लाईफमध्ये जाऊन पाहणं जमीन आसमानचा फरक आहे. तिथं नॅचरल वारं, तिथली नॅचरल जी फिलिंग आहे ती तिथे गेल्याशिवाय कळणार नाही. व्हिडिओत काही आपण एवढं काही दाखवू शकत नाही आणि किती जरी दाखवलं तर ती कमीच पडणार आहे. असो, जे कोण जाऊन आले त्यांनी नक्की कमेंट्स करून मला सांगा की आम्ही जाऊन आलोय आणि तुम्हाला तिथे गेलो कसं वाटलं. ती मलाही फार भारी वाटलं. जर वेळ असेल तर एक दिवस तिथं सुट्टीला आपण जाऊ शकतो. देवीचे दर्शन घेतल्यानंतरही मला फार भारी वाटणार आहे. कसा नजारा आहे पाहू शकता, एक नंबर, एकदम जबरदस्त.